बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसासोबत असाल तेव्हा जिभेवर आणि एकांत असाल तेव्हा मनावर ताबा ठेवणे केव्हाही चांगले असते. बांधवांनो, ज्यावेळेस माणसासोबत असाल म्हणजे माणसात असाल त्यावेळेस जिभेवर आणि एकांत असाल त्यावेळेस मनावर ताबा ठेवणे फार आवश्यक असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये गतीस आणि बत्तीस नावाचे दोन मित्र होते. दोघही मित्र हे तारुण्यात होते. अठरा एकोणीस वर्षाचे त्यांचे वय होते, वीस वर्षा जवळपास. मस्त शिकले होते, सगळं काही यांचं उठत बसत होते माणसात. परंतु एकाला घाण सवय होती. कोणती? कोणाला काही म्हणणं, पचपच बोलणं, म्हणजे कशातही काही म्हणणं, कोणालाही काही म्हणणं आणि कोणाची टिंगलटवाळी करणं, अशा वाकडं तिकडं बोलणं. त्या कारणास्तव त्याच्याजवळ आलेली माणसं म्हणजे त्याच्या जीवनात असलेली माणसं लांब गेली. आणि दुसऱ्याला एक सवय होती एकांतात राहणं, परंतु वाईट एकांत असला की वाईट विचार त्याच्या मनात आले तशी कृती करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या कृतीपायी एकानं वाईट कृती केलं म्हणजे त्याला अशी सवय आढळलं त्याच्या उदाहरणार्थ त्याला एका बाईविषयी त्याच्यात आकर्षण निर्माण झालं आणि आकर्षण निर्माण झालं म्हणून तो तिनं छेडछाड केली, तिच्या बाईसोबत त्यानं छेडछाड केली. छेडछाड केल्यामुळं त्याच्यावर केस झाली आणि तो कोर्टाच्या बाहेर जाऊ लागला. आणि दुसऱ्याच्या जवळ जे माणसं दुसऱ्या जवळ जी बोलण्याची पचपच करून बोलण्याची सवय होती, त्या जीवनातली माणसं लांब झाली त्याच्या बोलण्यापायी. मला सांगायचं तात्पर्य फक्त तात्पर्य बनवणं फक्त एवढंच जर एकाच असाल तर मनावर ताबा ठेवा आणि माणसात असाल तेव्हा जिभेवर ताबा ठेवा, तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनात आणि कार्यात सुद्धा यशस्वी असाल. एवढं ठिकाणी सांगतो, एवढं ठिकाणी सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्या सुद्धा कामा पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढी काय समजलो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.